माणुसकी अजूनही जिवंत आहे.
अक्षय.
निफाडहून परत येताना सायंकाळी 6:30 वाजता गाडीचे पेट्रोल संपले. बरोबर मुलगा व मुलगी दोघेही होते. रस्त्याने अक्षय बाळासाहेब गावंड हे भेटले व त्यांनी 6 किलोमीटर मागे जाऊन मला बाटलीत पेट्रोल आणून दिले.
हो, नक्कीच.
त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
तुम्हारे इधर देख, दोनों सात को भी लो.
पण तू प्रयत्न करणे सोडलेच नाही तर तुझा विजय निश्चित आहे. आज जरी तुला तुझी प्रगती कमी वाटली तरी तू पुढच्याच प्रयत्नात यशस्वी होऊ शकतोस, कारण यश ही अपयशाची दुसरी बाजू आहे. प्रयत्नांनी तुला थकवा येईल तेव्हा थोडा विसावा घे, पण माघार घेऊ नकोस. येणाऱ्या सर्व आव्हानांसाठी सज्ज राहा. ऐरण झालास तर धाव होतोस आणि हातोडा झालास तर धाव घाल. निफाड तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित कैलासवासी B P Patil Junior College of Science व दैनिक पुढारी वृत्तपत्र यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित डॉ.ए.पी.जे.अब्दुल कलाम जिल्हास्तरीय प्रज्ञाशोध परीक्षा 2026 या ज्ञानाच्या महाकुंभात उपस्थित सर्वांचे हार्दिक स्वागत. मी मान्यवरांना नम्र विनंती करते, कृपया त्यांनी आपल्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन व दीप प्रज्वलन संपन्न करावे.
विद्येची अधिष्ठात्री, वाणी, विवेक आणि विवेक बुद्धीची जननी माता सरस्वती यांच्या चरणी आमचे हे शब्दफूल अर्पण. हंसवाहिनी वीणावादिनी, हंसवाहिनी वीणावादिनी, श्वेतवर्णी शोभे सुमिनी, अज्ञानाचा तम हरुणी, ज्ञानदीप उजळवी जननी, ज्ञानदीप उजळवी जननी. ज्ञानपूजेने आरंभ होतो हा मंगल क्षणांचा सोहळा. विचारांनी राष्ट्र घडविणाऱ्या महान विभूतीच्या चरणी चला प्रथम नतमस्तक होऊया, चला प्रथम नतमस्तक होऊया.
ही परीक्षा विद्यार्थ्यांना पुढील स्पर्धात्मक परीक्षांची पूर्वतयारी, आत्मविश्वास वृद्धी तसेच शैक्षणिक गुणवत्ता याची ओळख व्हावी व त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम डॉ.ए.पी.जे.अब्दुल कलाम प्रज्ञाशोध परीक्षेमार्फत BP Patil junior college हे गेल्या 7 वर्षापासून करत आहे. विद्यार्थ्यांना स्वप्न पहा, ती पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करा, हा डॉक्टर कलाम यांचा विचार विद्यार्थ्यांच्या मनात रुजवून त्यांना उज्ज्वल भविष्यासाठी प्रेरित करणारी ही प्रज्ञाशोध परीक्षा आहे. प्रिय विद्यार्थ्यांनो, आजचा हा क्षण तुमच्यासाठी केवळ सांगते की साधेपणातून महानता घडते आणि कठोर परिश्रमातून यश साकारते. या प्रज्ञाशोध परीक्षेत सहभागी होणे म्हणजेच तुम्ही स्वतःला आव्हान दिले आहे. यश मिळाले असेल तर मात्र नम्र राहा आणि अपेक्षित यश मिळाले नसेल तर खचून जाऊ नका, कारण प्रत्येक प्रयत्न तुम्हाला अधिक सक्षम बनवत असतो. स्वप्न मोठी ठेवा, ध्येय स्पष्ट ठेवा आणि अभ्यासात सातत्य ठेवा. आजची ही प्रशंसा तुमच्या पाठीवरचा एक थाप आहे. उद्या तुमच्याच कर्तृत्वाने समाजाला दिशा देणारे वैज्ञानिक, अधिकारी, संशोधक आणि जबाबदार नागरिक तुम्हीच असाल. आपल्या यशामागे पालक, शिक्षक आणि तुम्हाला शिकवत असलेली संस्था, शाळा यांचे योगदान कधीही विसरू नका. विद्या, विनय आणि परिश्रम या त्रिसूत्रीतून चालत राहिला तर यश तुमच्या पायाशी नक्की आहे. मला सर्व सन्माननीय पाहुण्यांचं मी स्वागत करतो आणि त्यांना सांगायला आनंद वाटेल, डॉ.ए.पी.जे.अब्दुल कलाम ही स्पर्धा परीक्षा गेल्या 2017 पासून आपण फक्त निफाड नाशिक जिल्ह्यापुरती मर्यादित होती, परंतु गेल्या 2 वर्षापासून ही परीक्षा 3 जिल्ह्यांमध्ये पोहोचवली आहे आणि मला वाटतं जर सन्माननीय पाहुण्यांचा आशीर्वाद आणि मार्गदर्शन असेल तर लवकरच ही परीक्षा महाराष्ट्राच्या अगदी कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. मी इथे उपस्थित सर्व विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना उपस्थित राहिल्याबद्दल धन्यवाद देतो. परंतु एक जिवंत आणि सत्य जे पालकांना आणि सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की या विद्यार्थ्यांच्या दहावीनंतर प्रत्येक पालकाचं स्वप्न असतं, माझ्या विद्यार्थ्याने, माझ्या मुलाने इंजिनियर बनावं, डॉक्टर बनावं. परंतु अतिशय विघातक सत्य असं आहे की या देशामध्ये सर्वात नकारात्मकपणे मुलं जे सामोरे जातात ते जेईई, नीट, सीईटी सारख्या परीक्षांना. हे गंभीर सत्य अजून पालकांसमोर आलेलं नाही आणि याच्या मागे पालकांच्या अवास्तव अपेक्षा, त्या परीक्षांबद्दल, 12वी नंतरच्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत, त्या स्पर्धा परीक्षांबद्दल पालकांमध्ये व दहावीच्या विद्यार्थ्यांमध्ये, अगदी खेडेपाड्यातील विद्यार्थ्यांपर्यंत या स्पर्धा परीक्षांचं अपूर्ण ज्ञान हे एक मोठं कारण असेल. विद्यार्थ्यांवर अभ्यासावर फक्त यश मिळत नाही, तर त्यांचा ॲटिट्यूड, त्यांची विचार करण्याची पद्धत अभ्यासाव्यतिरिक्त आणि त्यांचं दिवसभराची देहबोली, हे सूक्ष्म निरीक्षण जर मला वाटतं पालकांनी केलं तर मला वाटतं कुठल्याही परीक्षेत यश मिळणं अवघड नाही. दहावीतील परीक्षा पद्धती, दहावीपर्यंतच्या आणि दहावी नंतरच्या परीक्षा पद्धती यामध्ये मी आमचे लाडके खासदार साहेबांना सांगू इच्छितो, अतिशय प्रचंड मोठा दृष्टी याच्यामध्ये अंतर आहे. शासनाने या परीक्षांमध्ये
क्रमांकाचा पहिला मानकरी आहे साईश बडावणे. या विद्यार्थ्याचा सीट नंबर आहे 41256. त्याला इंग्रजी विषयामध्ये 9 मार्क्स, बुद्धिमत्तेला 5 मार्क्स, गणितामध्ये 36 मार्क्स आणि सायन्समध्ये 28 मार्क्स असे एकूण 78 मार्क्स मिळाले आहे. तो ZP Kakani विद्यालय काकाणीचा आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे साईसाठी. आनंदी त्र्यंबक देवरे या विद्यार्थिनीचा सीट नंबर आहे 40014. तिला इंग्रजी विषयामध्ये 9 मार्क्स, त्यानंतर बुद्धिमत्तेला 6 मार्क्स, गणित विषयामध्ये 21 मार्क्स आणि सायन्सला 32 मार्क्स असे 78 मार्क्स तिला मिळाले आहे. आणि ती जिजामाता कन्या विद्यालय देवळा या विद्यालयाची विद्यार्थिनी आहे. तिने आपल्या पालकांसोबत समोर यायचं आहे आणि अत्यंत अभिमानाची गोष्ट आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मला वाटतं पुढचा नंबर.
बक्षीस विभागून जरी आम्ही देतोय तर दोघांनाही 51,000चं पारितोषिक वेगळं मिळेल, दोघांनाही वेगळी ट्रॉफी मिळेल, दोघांनाही सर्टिफिकेट मिळतील. सध्या स्थितीमध्ये आमच्याकडे एकच त्याचं प्रमाण आहे. मला वाटतं एकेकाने घ्या आणि दोघांचा एकत्रही फोटो घेऊ. कोणाला तरी आज घेऊन जाता येईल ट्रॉफी, एकाला आम्ही घरपर्यंत पोहोच करू.
घोषित करतो आहोत. चतुर्थ क्रमांकावरती एक मुलगी आहे, निवेदिता एन मुलक. त्या मुलीचा नंबर आहे सीट नंबर 43316. तिला इंग्रजी विषयामध्ये 10 मार्क्स आहे, बुद्धिमत्तेला 9 मार्क्स आहे, गणिताला 30 मार्क्स आहे आणि विज्ञानाला 31 मार्क्स आहे. ती श्री बेलेश्वर विद्या मंदिर बेल्हे म्हणजे जुन्नर तालुक्यातील विद्यार्थिनी आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे निवेदिता मुलकसाठी. मी मान्यवरांना विनंती करते, आपल्या शुभ हस्ते या बक्षिसाचं वितरण आपण करायचं आहे. 75,000 रुपये शिष्यवृत्ती, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे निवेदिता. प्रतीक्षाला विनंती आहे, तू पुढे येऊन बसायचं आहे. बॅगचं वितरण मान्यवरांच्या हस्ते करत आहोत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे आणि फिंगर्स क्रॉस, टाळ्या झाल्या. विद्यार्थिनी दीपाली भीमराव बेंडे, दीपाली भीमराव बेंडे, जिथे कुठे असेल तिने यायचं आहे. तू ठोंबरे या विद्यार्थिनी स्टेजवर यायचं आहे. श्वेता दत्तू ठोंबरे आहे का इथे? श्वेता दत्तू ठोंबरे विद्यार्थिनीचे पालक स्टेजवरती वाट बघत आहे. प्रमाणपत्र. 3 नंबरचं बक्षीस हे देखील विभागून देण्यात येत आहे आणि सांगायला आनंद होतो आहे, हे एक विद्यार्थी आणि एका विद्यार्थिनीला दोघांना विभागून देण्यात येत आहे. विद्यार्थ्याचं नाव आहे अनंत यश धात्रक. सीट नंबर आहे 40423. त्याला इंग्रजीला 10 मार्क्स, बुद्धिमत्तेला 5 मार्क्स, त्यानंतर गणिताला 35 मार्क आणि विज्ञानाला 32 मार्क असे 82 मार्क्स आहे. लासलगावच्या वाजे विद्यालयाचा तो विद्यार्थी आहे, सॉरी, सिन्नरच्या वाजे विद्यालयाचा तो विद्यार्थी आहे. द्वितीय क्रमांक हा विभागून आहे. दुसरी विद्यार्थिनी आहे, तिचं नाव आहे आर्या निकम. 40,016 तिचा सीट नंबर आहे. इंग्रजीला 6 मार्क्स, बुद्धिमत्तेला 6 मार्क्स, गणिताला 36 मार्क्स आणि विज्ञानाला 34 मार्क्स असे एकूण 82 मार्क्स या विद्यार्थिनीला पडले आहेत. जिजामाता कन्या विद्यालय देवळा येथील विद्यार्थी आहे. विद्यार्थी आणि विद्यार्थिनी दोघांनाही विनंती करते, आपल्या पालकांसह येऊन आपण या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. मान्यवरांना विनंती आहे.
IITचे 30 लोक इथे आमच्याकडे काम करतात. त्याच्यामध्ये त्यांनी स्वतः क्रॅक केलेली नीट परीक्षा आहे. आमची 197 जणांची टीम अहोरात्र इथे मुलांसाठी काम करत असते. पहाटेपर्यंत मुलं रात्रंदिवस इथे अभ्यास करणारी तुम्हाला हजारो मुलं, कधीही रात्री जर तुम्ही आलात तर तुम्हाला या पूर्ण कॅम्पसमध्ये हजारो मुलं अभ्यास करताना रात्रभर तुम्हाला आढळतील. तर मला हे सुद्धा सांगायला तुम्हाला आवडेल. परत एकदा मी मीनाक्षी मॅडमला विनंती करेन की पुढचा कार्यक्रम त्यांनी सुरू.
आता लकी ड्रॉच्या पहिल्या बक्षिसाचे 4 नंबर आपण काढणार आहे. मी मान्यवरांना विनंती करेन, आपल्या शुभ हस्ते चारही चिठ्ठ्या आपण काढून माझ्याकडे सुपूर्द कराव्या. लकी ड्रॉच्या पहिल्या पारितोषिकाच्या मानकरी आहेत, त्यांचे नाव मी वाचणार आहे, पण पहिले पारितोषिक सांगते. स्मार्ट वॉच, जे आज आपल्या प्रत्येकाला हवं असतं, असं एक स्मार्ट वॉच या मुलांना दिलं जाणार आहे. सर्वप्रथम आजच्या या पहिल्या लकी ड्रॉच्या बक्षिसाची मानकरी ठरलेली आहे अनुराधा संजय दळवी, श्री संत हरिबाबा विद्यालय, पांगरी बुद्रुक या विद्यालयाची ती विद्यार्थिनी आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे अनुराधासाठी. मी अनुराधाला विनंती करेन, कृपया तिने स्टेजवरती येऊन आपलं हे बक्षीस स्वीकारायचं आहे. आणि मुलांना फिंगर्स क्रॉस करायला सांगितले, तसे त्यांनी केले होते. मग आता हे लकी ड्रॉचं बक्षीस त्यांच्याकडे आलेलं आहे. विद्यार्थ्याचं नाव आहे साई मच्छिंद्र Blossom International School, Sai Machhindra Ungale. Doctor APJ Abdul Kalam प्रज्ञाशोध परीक्षेचं द्वितीय बक्षीस घोषित करणार आहोत. या बक्षिसाचं स्वरूप जे आहे ते 1,21,000 शिष्यवृत्ती, स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र असं या बक्षिसाचं स्वरूप आहे. SG विद्यालय, कोपरगाव येथे हे बक्षीस गेलेलं आहे. या लकी विद्यार्थ्याचं नाव आहे साई एन कुलकर्णी. सीट नंबर आहे 40,965. इंग्रजी या विषयात या विद्यार्थ्याला 10 मार्क्स मिळालेले आहेत. बुद्धिमत्तेमध्ये 5 मार्क्स मिळालेले आहेत. गणित आणि विज्ञान या विषयांमध्ये 34 34 असे एकूण 83 मार्क्स या विद्यार्थ्यांना मिळालेले आहेत. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे साईसाठी. साईचे पालक त्याच्यासोबत उपस्थित असतील तर त्यांनी मंचावर येऊन हे बक्षीस स्वीकारायचं आहे. पण मला असं वाटतं, हा विद्यार्थी सकाळी बसने आलेला आहे. मी आता अनाऊन्स करते आहे. बॉईज, तुम्ही ऐकता माझं? बर, पुढील विद्यार्थी आहे धनश्री योगेश पाटील, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल, वणी. धनश्री योगेश पाटील. ड्रॉमध्ये नववं बक्षीस होतं, एकच चिठ्ठी राहिली आहे. मला माहिती मुलगा आहे की मुलगी आहे. बघू का? Bad luck. Khaire Siddhi Arjun. कर्मवीर परीक्षेचा जे पहिलं बक्षीस आहे, त्या बक्षिसाची मानकरी ठरलेली आहे. मानकरी म्हणजे पहिलं बक्षीस हे परत मुलीकडेच गेलेलं आहे आणि विद्यार्थिनीचं नाव आहे हर्षिता पवार. 42,236 हा विद्यार्थिनीचा क्रमांक आहे. इंग्रजीमध्ये 10 मार्क, बुद्धिमत्तेमध्ये 9 मार्क, गणितामध्ये 35 मार्क आणि विज्ञानामध्ये 33 मार्क असे 85 मार्क त्या विद्यार्थिनीला मिळालेले आहे. SMJB High School, SMJB English Medium School, चांदवडची ही विद्यार्थिनी आहे. आपल्या पालकांसोबत उपस्थित आहे. मी पालकांना विनंती करते, कृपया त्यांनी आपल्या
नाव काय आहे तुमचं?
अक्षय.
अक्षय.
अक्षय बाळासाहेब गावंड.
हां हां मुंबईहून आले ना?
मुंबईवरून आलोय. येस.
आणि सर इथं बहिणीकडे आले होते का तुम्ही?
हो, बहिणीचा साखरपुडा होता, तुम्हाला बघितलं, त्याच्यामुळे म्हणलं तुम्हाला हेल्प करू.
Thank you, thank you sir.
तुम्ही पण असंच माझ्यासारखं हेल्प चालेल.
हो. नक्कीच नक्कीच सर. Thank you sir.
Thank
Thank you very much.